एक लक्षात घ्या हे अशोकरावच्या बरोबर कोण जाते अशा ज्या वावड्या उठवायचं चाललेलं आहे आता त्यांचं काय झालंय तर ते त्यांचंच पुनर्वसन झालं नाही आता इतरांचं ते आता काय संरक्षण करणार मला कोण ऑफर देणार त्यांना उपमुख्यमंत्री आणि एक महत्वाचं खातं महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये पाहिजे होतं ते काही मान्य झालं नाही त्याला बराच विरोध झाला त्यामुळं त्यांना आता एका दृष्टीनं महाराष्ट्राच्या राजकारणाच्या बाहेरच काढलेलं आहे परंतु त्यांनी ते मान्य केलं आता त्यांना लखला बाय कोणी जाणार नाही एक लक्षात घ्या की अशोकरांच्या बरोबर कोण जाते अशा ज्या वावड्या उठवायचं चाललेलं आहे आता त्यांचं काय झालंय तर ते त्यांचंच पुनर्वसन झालं नाही आता इतरांचं ते आता काय संरक्षण करणार मला कोण ऑफर देणार नेते आता ने काय ते जे त्यांनी विचार करायला भाष्य करणार सर झरंगे पाटलांच्या आंबेडकरांचा आमची महाविकास आघाडीची जागा वाटपाची चर्चा चालू आहे आता दुर्दैवाने त्या चर्चेमध्ये अशोकराव चव्हाण एक प्रमुख घटक आमच्या बाजूनी होते आता ते गेले आता ते आमची चर्चा चालू असताना आमच्या सगळ्या बातम्या ते कुठं जात होते काय करत होते ते काय माहीत नाही तर त्यामुळे पुन्हा ही चर्चा सुरू करावी लागेल पण आत्तापर्यंत अतिशय सौधार्यपूर्ण वातावरणात चर्चा चालू आहे अंतिम निर्णयापर्यंत आम्ही पोचलेलो आहोत एकदा अंतिम निर्णय झाला की तुम्हाला सगळं सांगितलं महाविकास आघाडी चर्चा पुन्हा सुरू करायची सर महाविकास आघाडीची चर्चा पुन्हा सुरू होणार आहे का सर महाविकास आघाडीची चर्चा पुन्हा सुरू होणार आहे चर्चा अजून संपलेली नाही चालू आहे चर्चा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका